जंगलात गुरे चारत असताना अचानक गुराखी सुनील सुधाकर नैताम याच्यावर पट्टेदार वाघाने हल्ला केला. प्रत्येक वेळी लांडग्यांना पळो की सळो करून सोडणारा गुराखी सुनील याच्यावर वाघाने हल्ला केला अन पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर मागच्या 4 ते 5 महिन्याखाली चंद्रपूर जिल्ह्यात घडलेली ही घटना आहे. वेळ दुपारची 2 वाजताची. सिंदेवाही वन परिक्षेत्राअंतर्गत नवरगाव उपक्षेत्रातील रत्नापूर बिटामध्ये रत्नापूर येथील गुराखी सुनील सुधाकर नैताम हा नेहमीप्रमाणे सोमवारी रत्नापूर बिटातील कक्ष क्रमांक 44 मध्ये इतर सहकाऱ्यांसह गुरे चारण्यासाठी गेलेला. डोक्यावर ऊन होते, वेळ दुपारची होती. गुरे चारत असताना अचानक पट्टेदार वाघाने पाठीमागून हल्ला केला. अचानक झालेल्या हल्ल्याने सुनील घाबरला, मात्र लगेच स्वतःला सावरत पलटून हातातील काठीने व कुऱ्हाडीने प्रतिकार केला. सोबत असलेले सहकारी केशव एसन सुरे यांना आवाज दिला. वाघाशी झुंज देत असताना सुनीलच्या हातातील कुऱ्हाड खाली पडली आणि त्याचे अवसानच गळाले. आता आपला संघर्ष संपला असे वाटत असताना सहकारी केशव एसन सुरे धावून आला. दोन गुराख्यांनी मिळून वाघाचा हल्ला परतवून लावला. मात्र या संघर्षात वाघ प्रतिस्पर्धी होता, शिवाय तो भुकेलेला होता. त्यामुळे पोटाची भूक भागवण्यासाठी त्या दोघांना सोडल्यानंतर त्याने लगेचच एका गायीवर हल्ला करून ठार मारले. दोघांनी मिळून त्या पट्टेदार वाघाचा हल्ला परतवून लावला होता. केशव म्हणून वाचला सुनील, असाच प्रकार तिथे घडला. मात्र वाघाच्या झटापटीत वाघाने सुनीलच्या पाठीवर, छातीवर आणि हातावर जखमा केल्या. सुनीलने स्वतःला सावरून हिंमत दाखवली नसती तर नक्कीच तो बळी ठरला असता. याशिवाय शेतात जवळच असलेल्या केशव एसन सुरे यांनीही धाडस दाखवून मदत केली नसती तर अनुचित घडले असते. घटनेची माहिती मिळताच रत्नापूर येथील वनरक्षक जयंत वैद्य यांनी जखमी सुनीलला ग्रामीण रुग्णालयात सिंदेवाही येथे उपचारासाठी दाखल केले होते.